या दोन्ही विधानसभा मतदारसंघामध्ये, अलिबाग महाविधानसभा मतदारसंघ असू द्या किंवा पेण सुधागड मतदारसंघ असू द्या, या दोन्ही विधानसभा मतदारसंघामध्ये जे माकड चाली चालू आहेत, मग तो पेणचा भोईर असू द्या किंवा अलिबागचा भोईर असू द्या, भारतीय जनता पार्टीचे रवी पाटील हे पेणचे आमदार आहेत आणि अलिबाग विधानसभा मतदारसंघाचे महेंद्र शेठ आमदार आहेत. परंतु तिथे गेल्या 15 दिवसापूर्वी प्रसाद भोईर म्हणून त्या मतदारसंघाचे अध्यक्ष होते आणि त्यांच्या तिथे माकड चाली चालू झाल्यानंतर सोशल मीडियावर काही भावी आमदार म्हणून असे बॅनरबाजी त्यांनी चालू केली आणि त्यानंतर बीजेपीच्या, भारतीय जनता पार्टीच्या नेते मंडळींच्या लक्षात आल्यानंतर प्रसाद भोईर यांची पदावरून हकालपट्टी करून त्यांना घरी बसवले. त्याचप्रमाणे अलिबाग विधानसभा मतदारसंघात सुद्धा छोटा भोईर ह्या माकड चाले करण्याचे जे काही प्रयत्न चालू आहेत, तर मी तुम्हाला नेते मंडळीला एवढंच सांगू इच्छितो ताई की जे आपली नेते मंडळी कोर कमिटीमध्ये आहेत, त्या नेते मंडळीला सांगा की 2-2.5 महिन्यावर त्या निवडणुका आहेत आणि त्या निवडणुका हा मतदारसंघ शिवसेनेच्या वाट्याला आल्या असताना कमल ही निशाणी लावून जर भावी आमदार म्हणून असे जर पोस्टर, बॅनर जर सोशल मीडियावर जर पाठवत असतील आणि त्याला वेळीच जर कुठे बंधन येत नसेल किंवा त्यांची कुठे पदावर किंवा पक्षात हकालपट्टी होत नसेल, तर मग युतीचा धर्म आम्हीच पाळावा का? कारण पेण विधानसभा मतदारसंघात सुद्धा शिवसेनेचे 40,000 मत आहेत. हे सुद्धा तुम्ही विचार करा. जर अलिबाग विधानसभा मतदारसंघामध्ये जर असले माकड चाले करत असतील तर ते सुद्धा आम्ही शिवसैनिक खपवून घेतले जाणार नाही. मग आम्ही सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या वाट्याला आलेला पेण विधानसभा मतदारसंघ आहे, त्या मतदारसंघाला सुद्धा तिथले कार्यकर्ते आमचे सक्षम आहेत, ते सुद्धा त्या विधानसभामध्ये निवडणूक लढण्यासाठी इच्छा प्रकट केलेली आहे. परंतु आम्ही सबुरीचा सल्ला नेते मंडळी आमच्या दिलेला आहे आणि त्यामुळे आज तुम्ही मंत्रालय लेवलला किंवा सीएम साहेबांकडे किंवा युतीच्या नेते मंडळींकडे चर्चा करत असाल, त्यावेळेला जो आमचा या तालुक्याचा प्रश्न आहे आणि जो पेण सुधागड मतदारसंघाचा प्रश्न आहे तो तुम्ही तिथे उपस्थित करा आणि जे काही माकडचाले करणारे लोक आहेत त्यांच्यावर ताबडतोब कारवाई व्हायला पाहिजे. नपेक्षा जी 40,000 मतं सुधागड पेणमध्ये आहेत ती पनवेलमध्ये आमची ताकद आहे, उरणमध्ये सुद्धा आमची ताकद आहे. मग युतीचा धर्म आम्हीच पाळावं का, हे सुद्धा महत्वाचं आहे. काही जी संघटना 80% समाजकारण, 20% राजकारण, याप्रमाणे कार्यकर्त्यांच्या जोरावर अलिबाग मुरुड विधानसभा मतदारसंघ आपण जिंकलेला आहे. परंतु पेण सुधागड हा मतदारसंघ आहे, पेण सुधागड रोहा, कारण वकील साहेबांनी सांगितलं की रोहाचा काही भाग पेण सुधागड मतदारसंघामध्ये जातो, परंतु पेण सुधागड मतदारसंघावर सुद्धा आपण कुठेतरी लक्ष द्यायला पाहिजे, कारण तिथे कार्यकर्ते, तिथे आमदार असल्या कारणाने इथं प्रत्येक गाव, तिथे गल्ली, तिथे विकास झालेला आहे, प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये विकास झालेला आहे. परंतु जिथे सुधागड, पेण, रोहा या ठिकाणी आपल्या पक्षाचा आमदार नसल्या कारणाने तिथे सुद्धा जास्तीत जास्त निधी देऊन तिथे सुद्धा पक्ष मजबूत करण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करायला पाहिजे. आज छोट्याशा निरोप देऊन तुम्ही एवढे उपस्थित झाला, त्यामुळे सर्व.